हॅलो वणीकर्स, काँग्रेस नेते व पणन महासंघाचे संचालक संजूभाऊ खाडे यांच्या पुढाकाराने वणी येथे एक अभ्यासिका स्थापित करण्यात आलेली आहे. या अभ्यासिकेमध्ये U P S C, M P S C, police भरती, रेल्वे भरती ज्या इतर स्पर्धा परीक्षा आहे त्या विद्यार्थ्यांना, जे ते विद्यार्थी परीक्षा देतात त्यांना इथे अभ्यासासाठी मोकळा मोकळी जागा मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं विविध विविध कप्पे बनवलेले आहे, त्यामुळे वेग विद्यार्थ्यांना एकांत मिळेल आणि एकाग्रतेने ते अभ्यास करू शकतील. संजू भाऊ, सर्वप्रथम तुम्ही इतकी चांगली अभ्यासिका स्थापन करताय यासाठी तुमचं खूप खूप अभिनंदन आणि वणीवर वणीकरांकडून आभार. या अभ्यासिकेबद्दल सांगा.
अभ्यासिका हा उद्देश जसं मानवाच्या गरजा अन्न वस्त्र निवारा, तसेच शिक्षणसुद्धा अतिशय महत्त्वाची गरज आहे. त्या उद्देशाने जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं म्हटलं का शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, हे जो घेईल तो गुरगुल्याशिवाय राहणार, वाघासारखा गुरगुल्याशिवाय राहणार नाही. हा उद्देश साध्य करण्यासाठी तसेच आमचे सहकारी मालेकर सर व ठाकरे सर यांनीसुद्धा या याबद्दल आम्हाला वारंवार चर्चा झाली ह्या विषयावर. कारण इथं विद्यार्थी हे परिसरात ग्रामीण भागातील गरीब विद्यार्थी आहे, त्यांना एक शिक्षण M P S C, U P S C, banking सेवा असो हे असो का ज्यावेळेस उच्च शिक्षण घेतल्यानंतर त्यांच्या स्पर्धा परीक्षेसाठी जी अभ्यासिका असते ते महत्त्वाची अभ्यासिका इथं नाही आहे, पण म्हणावं तसं त्याचं त्याचं स्ट्रक्चर नाही. झाडाखालीसुद्धा विद्यार्थी बसतात व गरीब विद्यार्थी ते काम क करतात, परंतु हे एक अध्यात्म अभ्यासिका असो असो वणी वणी असण्या असो म्हणून त्यांनी मालेकर सर ठाकरे सरांनी यांना मला वारंवार हे एक प्रोत्साहित केलं व त्यांनी सांगितलं गरिबाचे विद्यार्थी जर <clears throat> आपले या M P S C U P S सीच्या व स्पर्धा परीक्षेची तयारी बँकिंग क्षेत्र असो या क्षेत्रात जर अभ्यासिका एका एकाग्र बुद्धीनं जर अभ्यास केला तर चांगले एक विद्यार्थी तयार होऊन ते चांगल्या पदावर जातील. तर असा एक अतिशय आम्हाला मला आवडला हा प्रोजेक्ट. त्यामुळे हा विषय घेऊन आम्ही त्या एक तात्काळ आम्ही ह्या एकशे वीस विद्यार्थी तर बसतील अशी अद्ययावत अभ्यासिका, जसं पुण्यासारख्या शहरात ह्या अभ्यासिकेचा जर विचार केला पंधरा ते दोन हजार रुपये फी घेतात, पण आम्ही नाममात्र अडीचशे तीनशे रुपये घेऊन विद्यार्थ्यांना एक चांगलं शिक एक चांगलं एक अभ्यासिका तयार करून दिली. तर ही येणाऱ्या
हे म्हणजे अडीचशे तीनशे रुपये म्हणजे महिनेवारी फी राहील कशा?
महिनेवारी फक्त अडीचशे तीनशे महिने अडीच अडीचशे तीनशे रुपये जे पुण्या पुण्यासारख्याला पंधराशे दोन हजार घेतात, परंतु एक अल्प दरात एक काम याच्यानंतर हे मेंटेनन्ससुद्धा निघणार नाही, परंतु आम्ही त्याचा पूर्ण खर्च उचलू.
फक्त अडीचशे तीनशे.
तर स्वतः आमच्या यांच्या खर्चातून आम्ही केलं केला हा खर्च. व उद्देश एवढाच आहे का शिक्षण हे जे महत्त्वाचं आहे, कारण एक एक टाईम जेवण नसतं तर चालेल, पण शिक्षण अतिशय महत्त्वाचं. शिक्षण हे सर्वात मोठी जगातली स मानवाची संपत्ती आहे. कारण शिक्षण हे माणसाला मरेपर्यंत शिकवते, मरेपर्यंत तो हे एक संपत्ती आहे ती मरेपर्यंत राहते. तसं एक संपत्ती किती संपत्ती असेल ती केव्हा जाईल काही गॅरंटी नाही, पण शिक्षण माणसाच्या याच्यामध्ये शेवटपर्यंत राहते. त्यामुळे शिक्षणामध्ये आर्थिक विकास, सामाजिक विकास, शैक्षणिक विकास हा सर्व होते, त्याचं कुटुंबसुद्धा शिकते. तर म्हणून त्यांना जे शिक्ष उच्च शिक्षण झाल्यानंतर आता जे स्पर्धा परीक्षा चालू आहे, स्पर्धेच युग आहे, ह्या युगासाठी हे एक एकाग्र बुद्धीने अभ्यास करून ते चांगले विद्यार्थी तयार होऊन लवकरात लवकर चांगले म्हणजे चांगल्या याच्यामध्ये गव्हर्नमेंटच्या जॉबमध्ये कार्यरत होतील असा एक मानस घेऊन आम्ही शिक्षण क्षेत्रात एक एक भरीव काम करण्याचा आमचा मानस होता, तो आम्ही पूर्ण केला. तर भविष्यातसुद्धा आम्ही एक चांगले चांगले धोरण शिक्षणासाठी आम्ही आणू व सर्व सर्वांच्या सहकार्यातून आम्ही हा प्रयत्न करू. ग्रामीण भागातील विद्यार्थी जो गरीब आर्थिक दुर्बल जो विद्यार्थी आहे त्यांना त्यांना एक प्रोत्साहित करून त्यांना चांगल्या पदावर ते जातील असे आम्ही शुभेच्छा देतो. हा उपक्रम आम्ही निरंतर चालू राहील व त्याच्यासाठी आम्ही याच्यानंतर सुद्धा दुसरा आम्ही येणाऱ्या काळात शिक्षणासाठी खूप मोठं भरीव कार्य करणार आहे, नंतर तुम्हाला दिसेल. पण प्रत्यक्ष बोलणे व करणे आम्ही जसं ज जसं बोलतो तसं करतो आम्ही, कारण आम्ही कोणालाही खोटे आश्वासन देत नाही. आमच्या जे मनात आहे ते आम्ही करतो ना. आम्हाला आमचा सेवाभाव जो आहे हा हे कायमस्वरूपी आमच्या मनात राहील. आम्ही जे बोलणार ते करतो हे आम्ही आज आज दाखवून दिलं. येणाऱ्या आठ त्या दहा दिवसात मला वाटतं पुढच्या शनिवारी यांचं उद्घाटन होणार आहे, मान्यवराच्या हस्ते उद्घाटन होणार आहे व हे लोका लोकांसाठी विद्यार्थ्यांसाठी समर्पित होणार आहे. हा चांगला उपक्रम माननीय ठाकरे साहेब हे सुद्धा खूप मेहनत घेत आहे, मालेकर साहेब सुद्धा खूप मेहनत घेत आहे, त्यांची सेवा मी पाहतो. प्रत्यक्ष निःशुल्क सुद्धा काम करत आहे, म्हणजे सकाळपासून पाच वाजेपासून पहाटे पाच वाजेपासून दिवसभर ते काम करतात. हे सुद्धा त्यांची सुद्धा सेवाव्रत आहे, जेणेकरून त्यांनी हे काम करत असताना त्यांचीच प्रेरणा घेऊन मी ह्या अभ्यासिका सुरुवात केली. शेवट <clears throat> कारण माणूस जरी किती हे असला तरी शिक्षण हे खूप महत्त्वाचं म्हणून आम्ही हा प्रकार उपक्रम राबवत आहे.
अभ्यासिका संजूभाऊ खाडे यांच्या पुढाकाराने स्थापित होत आहे. ही कशी म्हणजे लो मुलांना मदतगार साबित होणार, म्हणजे मदत मदत ठरणार.
नाही, वणीकरिता अभ्यासिका फार आवश्यक होती आणि जेव्हा सुरुवात झाली वणीला आज वातावरण निर्माण झालं, अवेअरनेस आला स्पर्धा परीक्षेबद्दल. ठाकरे सर आले. सुरुवातीला शारीरिक क्षमतेची मी जरी प्रॅक्टिस घेत असलो तरी त्याला लायब्ररीची जोड नव्हती, अब क्लासेसची जोड नव्हती. ठाकरे सर आल्यानंतर आमच्या वणी क्षेत्रातला स्पर्धा परीक्षेमधचा रिझल्ट वाढला आणि पंत साहेबांनी नगर परिषद विवेकानंद अभ्यासिका एक सुरुवात केली होती, त्याचा फायदा बरेच झाला. पण ती अद्ययावत नसल्यामुळं तिथं वॉशरूम बाथरूमची व्यवस्था नसल्यामुळं बऱ्याच अडचणी गेल्या आणि आम्ही ह्या बऱ्याच वर्षापासून तगादा लावला आहे. ठाकरे सर, मी झालं, विद्यार्थी जे अभ्यासिकाचे विद्यार्थी आहेत सर्वांनी आमदार खासदार यांना मिळालं की अभ्यासिका चांगली असणं आवश्यक आहे, जेणेकरून विद्यार्थ्याचा फायदा होईल आणि आपल्या भागातील विद्यार्थी जास्तीत जास्त नोकरीवर लागतील. परंतु ते आमचे ते त्यांनी आश्वासनही दिले, पण त्यांचे आश्वासन अपुरे राहिले, त्यांनी पूर्ण केले नाही.
म्हणजे आता संजूभाऊ खाडे यांनी आपल्या स्वयं खर्चाने इथं अभ्यासिका स्थापित केली आहे.
हां,
आता संजूभाऊ खाडेबद्दल काय बोलणार?
तर तेच म्हणतो काय जेवढे फोल आश्वासन आत्तापर्यंत झाले, आम्ही खूप अपेक्षा करून होतो, परंतु संजूभाऊला आम्ही ठाकरे सरांनी त्यांना विनंती केली काय अशी एक अभ्यासिका पाहिजे जेणेकरून विद्यार्थ्याचा फायदा होईल आणि एका शब्दात त्यांनी ते तयारी दाखवली. आज मला वाटतं की या लायब्ररीमधून संजूभाऊला खूप काही फायदा होणार नाही आर्थिक वगैरे. त्यांनी no profit no income loss याच्यावरती ही अभ्यासिका सुरुवात केली आहे आणि इथं सगळ्या सुविधा आहे, पाण्यापासून बाथरूम वॉशरूमपासून व्यवस्था आहे आणि जप्टिंग ए सीसुद्धा व्यवस्था राहणार आहे. त्यामुळं मुलं खरंच मन लावून अभ्यास कर अभ्यास करू शकतात आणि याचा डिस्टर्बन्स फार कमी आहे ना.
निवांतपणे अभ्यास करू शकतील.
खऱ्या अर्थाने संजूभाऊचं मनापासून आम्ही स्पर्धा परीक्षेची जे तयारी करून घेतो विद्यार्थी, आम्ही त्यांचं मनापासून आभार मानतो आणि अशा अभ्यासिका अभ्यासिका तयार झाल्यामुळं विद्यार्थ्यांना आमच्या ग्रामीण वणी विधानसभा क्षेत्रातील विद्यार्थ्यांना नक्की त्याचा फायदा होईल. मी संजूभाऊचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो.
ठाकरे सर, या अभ्यासिकेचा फायदा विद्यार्थ्यांना कसा होईल आणि संजीवबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही, या अभ्यासिकेचा हे शेवटी ज्ञान मंदिर आहे आणि वणीमध्ये अ, तालुक्याच्या प्लेसवर कुठं जेवढी गर्दी नाही तेवढी वणी या श- शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये गर्दी आहे. आणि पण ज्या पद्धतीनं अभ्यासिका पाहिजे होत्या, म्हणजे एक अद्ययावत, त्या पद्धतीनं अभ्यासिका नाही आहे. आजपर्यंत स्वामी विवेकानंद अभ्यासिका आहे, त्या अभ्यासिकेनं पोरांना खूप सहकार्य केलं, खूप गरज भागवली. पण आणखी काही डेव्हलपमेंट ज्या पद्धतीनं पाहिजे, त्या अपडेटेशन पाहिजे, त्या अपडेटेशन होणं खूप गरजेचं होतं.
अपडेटेशन पाहिजे.
आणि मग त्याच पद्धतीनं आम्ही बऱ्याचदा त्याचा पाठपुरावा केला, पण अजून काही अपडेशन झालेलं नाही आहे. होईल ते कदाचित पुढं भविष्यामध्ये आणि ती अपेक्षा आम्ही सगळेजण बाळगून आहोत. पण एक अ, तात्काळ थोडंसं एक सुविधा विद्यार्थ्यांना तयार झाली पाहिजे, यासाठी मी संजयजी खाडे यांच्याकडे आम्ही गेलो होतो आणि त्यांना म्हटलं की, आणि त्यांचं एक स्वप्न होतं की विद्यार्थ्यांसाठी हे काहीतरी आपण करावं बा.
युवक युवतीसाठी, बेरोजगारांसाठी काहीतरी करावं,
बिलकुल बिलकुल, कारण आपल्याकडे दोन गोष्टीमध्ये काम करण्याची गरज आहे, एक शिक्षण आणि दुसरं आरोग्य. आता बाकी सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिले जाते, पण शिक्षण आणि आरोग्यामध्ये जसं पाहिजे तसं लक्ष दिलं जात नाही. आणि म्हणून मग त्यांना हा एक सांगितलं प्रस्ताव की असं असं तुम्हाला साहेब करता येईल. त्यांनी एका शब्दामध्ये तयार झाले आणि एवढं स्वतःच्या खिशातून खर्च करणं, इथून प्रॉफिट काहीच नाही. जसं आता तीनशे रुपये जरी महिना ठेवला तरी आपण बघितलं की याचा जर मेंटेनन्स सगळं, ही रेंट नाही शेवटी, ही काही जागा मालकीची नाही आहे, याचा किराया आहे तसंच आहे. आणि सगळं जर मेंटेनन्स काढलं तर त्याच्यातून झिरो रुपये प्रॉफिट. अलीकडे तर कधी कधी खिशातूनही पैसे द्यावं लागेल महिन्याला.
खिशातून द्यावं.
पण हे जे काम आहे अगदी तीनशे रुपयात. आता अशाच अभ्यासिका ज्या आहेत, कंपार्टमेंट प्रत्येकाला सेपरेट कंपार्टमेंट आहे, इथं एकाचा डिस्टर्बन्स दुसऱ्याला नाही आहे. असा पुणेमध्ये ज्या अभ्यासिका याची फी दीड हजार रुपये वगैरे फी आहे मंथली, आणि तीच सुविधा इथं आपण तीनशे रुपयामध्ये पोरांसाठी, कारण आपल्याकडले
म्हणजे संजूभाऊ यांच्या पुढाकाराने पंधराशेची फी समजा जी सुविधा आपण पुण्याला पाहतो ती फक्त अडीचशे तीनशे रुपये.
हा हा फक्त अडीचशे तीनशे रुपयामध्ये हे होईल काम, आणि हे खूप मोठं काम आहे. म्हणून त्यांचा एक खूप मोठा आभार म्हणता येईल किंवा आमच्या विद्यार्थ्यांसाठी केलेलं खूप त्यांनी मोठं काम केलेलं आहे आणि हे गरजेचं आहे, कारण आज ज्ञानाची लढाई आहे, ज्ञानाच्या लढाईसाठी आपले विद्यार्थी सज्ज झाले पाहिजे, त्यासाठी या सुविधा तयार होणं गरजेचं आहे कुठंतरी, आणि त्या झाल्या त्याबद्दल मी त्यांचे विद्यार्थ्यांकडून आभार मानतो.